बेकायदेशीर गांजा व नशेचे इंजेक्शन विक्री प्रकरणी एकास जामीन मंजूर. ॲडव्होकेट सचिन माने. शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास झूम प्रकल्प कसबा बावडा येथील रोडवर विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा व वैद्यकीय अधिकारी यांच्या परवानगीशिवाय विक्री करण्यास मनाई असणारी नशेच्या इंजेक्शनच्या बॉटल विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे सोहिल मोहिते, रोहन चव्हाण, अजय डुब्बन यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी अजय डुबल यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी कोल्हापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन मिळणेकरिता अर्ज दाखल केला व सदर जामीन अर्जाचे सुनावणीवेळी आरोपीकडे आढळून आलेले नशेचे इंजेक्शन हे गुंगीकारक औषध द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमच्या व्याख्येत येत नाही. तसेच आरोपीविरुद्ध इतर आरोपींच्या पोलीस कोठडीतील जबाब सोडून इतर कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही व सदर गुन्ह्यात इतर आरोपींच्या कृत्यात सदर आरोपीचा प्रत्यक्ष सहभाग नाही. सदर जामीन अर्जास सरकार पक्षाने जोरदार हरकत घेत सदर गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून सदर प्रकरणी दोषारोपपत्र अद्याप दाखल झालेले नाही, आरोपीस जामिनावर मुक्त केलेस तो सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून कोल्हापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी अजय डुब्बल यास जामीन मंजूर केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.